रवींद्र धंगेकर आहेत. खरं तर रवींद्र धंगेकर यांच्यावर कारवाई होईल आणि रवींद्र धंगेकर यांची हकालपट्टी होईल अशा माध्यमांमध्ये बातम्या आल्या होत्या. मात्र आता मंत्री उदय सामंत यांनी तुमची पाठराखण केली. काही तुमचा संपर्क उदय सामंतांबरोबर झाला?
नाही ना, माझं सामंत साहेब असतील, शिंदे साहेब असतील, हे दोघांचाही माझा संपर्क झालेला नाही.
थोडं मागं. हम्म.
पण मी भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या विरोधामध्ये
बर.
मी आजपर्यंत कुठलेही वक्तव्य चुकीचं केलेलं नाही.
हम्म.
जे जैन मंदिर आहे महावीरांचं आणि तिथे जे जैन बोर्डिंग विद्यार्थ्यांसाठी असलेलं वसतिगृह,
हम्म. हम्म. हम्म.
ते कसं एकत्र प्लॅनिंग करून शासकीय यंत्रणा धाब्यावर बसून कसं हस्तगत केलं याच्यावर मी बोलत होतो.
बर. हम्म. बर.
आणि हे बोलत असताना पुण्याचे खासदार मोहोळ साहेब यांचा तिथं किती हस्त हस्त त्यांचा किती ह्याच्यामध्ये हात आहे हे मी सांगतोय, पण ते काय खुलासा करायला तयार नाहीत.
हम्म. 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 बर.
ते खुलासा एकच करतात की मी वैफल्यग्रस्त धंगेकर आहेत आणि ते काही बडबड करतात.
हम्म.
हेच वाक्य मी गेली पंधरा दिवस त्यांच्या तोंडातून
ऐकताय.
ऐकतोय.
हम्म.
आणि ते का सांगतायत की मी ते निवडणुकीत पडले, ते निवडणुकीत पडले, ते तर जगाला माहिती आहे मी निवडणुकीत पडलोय.
बर. बर.
आणि लोकशाहीमध्ये जर एखादा विषय चुकीचा असेल आणि तो बोलायचा नसेल तर हा त्यांचा विषय, पण पुणेकरांचा आवाज म्हणून आपल्याला बोलावंच लागेल.
हम्म. हम्म. बर.
कारण माझ्या तीस पस्तीस वर्षाच्या राजकारण आणि सामाजिक कामामध्ये ह्या पुणेकरांनी एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता म्हणून कायम माझ्या पाठीशी उभे राहिले.
हम्म. हम्म.
आणि हे करत असताना चुकीच्या पद्धतीला पांघरून घालण्याचा प्रयत्न काही लोक करत असतील तर त्याचा आवाज उठवणं हा माझं कर्तव्य समज आणि मी ते करत राहणार.
हम्म. बर.
आणि ज्या पद्धतीनं आपण बघितलं असेल पुणे विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये अनेक मान्यवरांनी त्या काळामध्ये पै पै करून या संस्था उभ्या केल्या.
हो.
ह्या पुणे नगरीचं नाव, ह्या पुणे शहराचं नाव विद्येचं माहेरघर म्हणून या जगामध्ये त्याची नोंद झाली. आणि विद्येच्या माहेरघरामध्ये जर बोर्डिंग आणि विद्यार्थ्यांच्या राहण्याच्या जागाच जर बिल्डरांच्या घशामध्ये घालण्याचा प्रयत्न करणारे मोहोळांना मी हेच विचारतोय की यामध्ये तुमचा जॉब काय, यामध्ये तुम्ही काय करताय.
हम्म. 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 हम्म.
ते काल एका कार्यक्रमात भेटले आणि त्यांनी सांगितलं की विशाल गोखले,
हम्म. पण तुम्ही आरोप करताय मामा, पण मुरलीधर मोहोळ सगळे आरोप फेटाळतायत, माझा काहीही संबंध नाही असं म्हणतायत.
मी तेच म्हणतो तुमचा काही संबंध नाही, पण कालही ते हेच म्हणत होते की विशाल गोखले माझा मित्र आहे आणि राहणार.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी ठाम सांगितलं की मी ह्याच्याबरोबर आहे.
हम्म.
मग ह्याच्याबरोबर आहे तर ह्या सगळ्या यंत्रणेमध्ये जे टेंडरला आले होते बिल्डर लोक, मग दुसरा टेंडरवाला होता बडेकर, मग त्याची गाडी आज आली.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे महानगरपालिकेचे महापौर असताना त्यांनी शासकीय यंत्रणा बिल्डरांच्या दारामध्ये कशी घाण ठेवली त्याची.
हम्म. हम्म. मुरलीधर मोहोळांनी शासकीय यंत्रणा बिल्डरांच्या दारात घाण ठेवली.
मग याच्यामध्ये बिल्डरांच्या गाडीला महापौरांचा लोगो कसा, ज्या महानगरपालिकेचं आठ हजार कोटीपेक्षा जास्त अंदाजपत्रक होतं आणि मग ती गाडी बिल्डरांच्या नावावर असलेल्या गाडीवर महापौरांचा लोगो लावून तुम्ही रोज फिरत होता.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता ह्याचाही त्यांनी खुलासा केला पाहिजे.
बर
मग हे सगळं योगायोग कसं काय, बिल्डरांची गाडी वापरणं, बिल्डरांचं दोन्ही टेंडरला तेच बिल्डर येणं, म्हणजे हे सगळं त्यांनी ही शासकीय यंत्रणा, मग महानगरपालिकेतले नकाशे असतील त्यातली जी का जे काय पॉझिटिव्ह जी का जी कामं करून घ्यायची कोणाच्या आशीर्वादाने झाली.
बर हम्म. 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 आता हे तुम्ही सगळं जैन बोर्डिंगच्या जागेचा विषय असेल किंवा आता तुम्ही ट्विट करताय की मुरलीधर मोहोळ बिल्डरची गाडी घेऊन फिरत होते, याचा शेवट कसा होणार?
याचा
काय नेमकी तुमची मागणी याच्यात?
माझी एकच मागणी की महावीरांचं मंदिर झालं पाहिजे आणि जैन बोर्डिंगला शासनाने याच्यामध्ये हस्तक्षेप करून या ठिकाणी शंभर कोटीचा निधी या वसतिगृहाला दिला पाहिजे आणि जैन युवक जे आहेत, मुलं आहेत सर्वसामान्य कुटुंबातले, त्यांना शिक्षणाची दरवाजे त्या ठिकाणी चालू करावेत.
हम्म. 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 हम्म.
याच्यामध्ये Devendra Fadnavis साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालावं आणि त्यांनी हे जैन मंदिर, महावीरांचं मंदिर आणि ही युवकांचं असलेली वसतिगृह एक दिमागदारपणे या पुण्यनगरीत उभं करण्याचं.
हम्म. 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 काल गुन्हे दाखल करण्याची मागणी करत होता, कुणावर नेमकी गुन्हे दाखल झाली पाहिजे?
आता याच्यामध्ये सिस्टीम जी चुकीच्या पद्धतीने रन केली, याच्यामध्ये जर मुरली मुरली मोहोळ जर यांच्यामध्ये काय बोलत म्हणजे खासदार बोलत नसतील तर मग त्यांचा छुपा पाठिंबा आहे.
हम्म. हम्म.
आणि ते म्हणले माझा संबंध नाही तर म्हणून मला रोज एक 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 त्यांना टाकावं लागतं.
हम्म.
त्यांनी रोज एक सांगायचं माझा मित्र, काल त्यांनी सांगितलं विशाल गोखले माझा मित्र आहे आणि मी तो राहणार आणि सगळं ते बोलले, पण ते हे नाही बोलले की जैन मंदिराचं काय होणार, महावीरांचं काय होणार, बोर्डिंगचं काय होणार आणि चुकीच्या पद्धतीने ज्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केलाय या सगळ्या यंत्रणा काय करणार.
हम्म. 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 जे ज्या यंत्रणेने चुकीच्या पद्धतीने काम केलं तुम्ही म्हणताय, त्या यंत्रणेतील अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल व्हावेत अशी मागणी,
याच्यामध्ये पहिल्यापासून तर शेवटपर्यंत ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला चुकीच्या पद्धतीने, मग सगळ्यांनीच म्हणजे खासदारांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
म्हणजे खासदारांसह सगळे अधिकारी.
ते आज ज्या पद्धतीने बोलतात ती पद्धत फक्त एकच बोलतात, ते वैफल्यग्रस्त झालेत, ते निवडणुकीत पडलेत.
हम्म.
मी नेहमी म्हणतो की तुमच्या बाजूचा कमळ हटवला तर तुम्हाला कुत्रं विचारणार नाही.
हम्म.
तुम्ही ज्या पक्षाच्या जीवावर, ज्या मोदी साहेबांच्या नावावर तुम्ही निवडून येत आहे, याचा अर्थ की तुमचं लय कर्तृत्व असं नाहीये.
हम्म. हम्म.
तुम्ही जर कमळ बाजूला केलं तर ह्या पुणे शहरात तुम्हाला लोक नमस्कार घालणार नाही.
हम्म.
इतकं पाप या पुण्यनगरीत तुम्ही केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि हे पाप करत असताना मी अनेक नेत्यांची नावं घेतली, त्या नेत्यांनी चांगलं काम केलं ना, पण तुम्ही जर आड्यावाले आणि गुत्तेवाले एकत्र होऊन या पक्षाला वरबडायचं, या पुण्यनगरीला वरबडायचं, इथं सगळे गोरगरीब छोटे मोठे जे समाज आहेत त्यांच्याला त्यांच्यावर दादागिरी करायची, त्यांच्या सगळ्या व्यवसाय व्यापार दादागिरी करून हस्तक्षेप करतात.
हम्म.
ही तुमची यंत्रणा ही थांबली पाहिजे.
तुम्ही कालपासून दोन ट्विट केलेला आहेत. एक तर एका बिल्डरची गाडी महापौर वापरत होती ते एक ट्विट आहे आणि दुसरे ट्विट की दोन हजार चोवीस मध्ये कोणतरी एक नेता जो आहे तो मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असल्याच्या बातम्या पेरत होता. कोण नक्की नेता आहे, कुणाला मुख्यमंत्री व्हायचं होतं?
आता हे सगळं प्रेसशी मी अकरा वाजता बोलणार आहे, कारण सगळ्या प्रेसशी मी बोललो की अकरा वाजता या विषयावर बोलणार आहे. तर अकरा वाजता आपण भेटलं तर बरं होईल जरा.
म्हणजे आणखी एक दिवाळी संपली तरी फटाका फोडणार
नाही, फटाक्याचा विषय ना, हा पुण्याच्या पुण्यामध्ये चालणारी गुन्हेगारी ज्या सत्तर टोळ्या पुणे नगरीमध्ये आज कार्यरत आहे त्यांच्यावर ऍक्शन झाली पाहिजे.
हम्म हम्म
आणि याच्यामध्ये ज्या पद्धतीनं आमचा देव देश धर्म जे पक्ष बोलतात देवच घाण ठेवायची वेळ आली.
हम्म बर
म्हणजे ही तुम्ही केलं ते पुण्य आणि दुसऱ्यांनी केलं ते पाप.
हम्म बर
आणि याच्यामध्ये मग बरेच ते धर्मवीर फिरतात त्या भागामध्ये, हे कुठे गेले?
हम्म
नाही तर एखादं छोटं मंदिर असेल तर तुम्ही इतकं त्याच्यावर चर्चा होती, त्याच्यावर तुम्ही पार रान उठवता, मग अशा वेळेला कुठे गेले सगळे?
प्रश्न तोच आहे की शनिवार वाड्यातला एक व्हिडिओ आहे, आरोप केला जातोय की महिला त्या ठिकाणी नमाज पडत होते, त्याच्यानंतर खासदार मेधाताई कुलकर्णींनी ते मोठं आंदोलन केलं. मात्र एवढं जैन मंदिराचा मोठा प्रश्न असताना भाजपमधील नेते बोलताना दिसत नाही.
मी तेच म्हणलो की धर्मवीरांची संख्या इकडं काय जात नाही का? नाही तर काय झालं तरी मग एवढ्या पद्धतीने तुम्ही तुझा उठाव करता, त्याला बदनाम करता.
हम्म हम्म
अहो लांब कशाला, ह्या सगळ्या सिस्टीमनी धंगेकर पाकिस्तानी आहे एवढं बोलण्या पण त्यांची मजल जाते.
हम्म हम्म
बांगलादेशी आता कोणतरी मला सकाळी सांगत होतं.
हम्म
म्हणजे हे तुम्ही माझ्यावर असं बुमरँग करता आणि तुम्ही जे महावीरांचं देऊळ खाता त्याच्यावर एकही बोलत नाही.
हम्म हम्म बर
म्हणजे तुम्हाला ह्या देशामध्ये अराजक माजवायचं आहे का? ह्या शहरामध्ये गुन्ह्या गोविंदाने लोक राहणारे यांच्यामध्ये दुही निर्माण करायची आहे का?
हम्म
तुम्ही सर्वसामान्य लोकांमध्ये जगून देणार आहेत का नाही?
हम्म
आणि मग तुमच्या सत्तेपायी, तुमच्या राजकारणापायी, तुमच्या आमदारकी खासदारकी पायी तुम्ही सर्वसामान्यांना वेठीस जाणार का?
हम्म
आज आम्ही सर्वसामान्य लोकांच्या दारात जातो, त्यांच्या वेदना पाहिजेत, त्यांचं काय चाललंय, त्यांच्या घरात चूल पेटते का नाही, याच्यावर कोण बोलायला तयार नाही.
तुमची हकालपट्टी होईल अशी चर्चा चालली होती, मात्र पुण्यातील तुमचे जुने सहकारी वसंत मोरे असतील किंवा तिवारी असतील, संगीता तिवारी यांनी तुम्हाला घर वापसी करावी असं एक तुम्हाला सांगितलं की जर हकालपट्टी होणार असेल तर त्यापूर्वीच तुम्ही घर वापसी करा.
नाही, याच्यामध्ये मी माझ्या पक्षाचे नेते शिंदे साहेब असतील, उदय सामंत असतील, माझी भूमिका स्पष्ट आहे.
हम्म हम्म
माझी भूमिका भारतीय जनता पार्टीच्या विरोधातली नाही.
हम्म
माझी एकच भूमिका आहे की पुण्यात गुन्हेगारी पाहिजे का तर नाही पाहिजे.
हम्म
पुण्यामध्ये सर्वसामान्य माणूस चांगला जगला पाहिजे का? जगला पाहिजे.
हम्म
आज रस्त्याने जाणाऱ्या फुटपाथच्या माणसाला सुद्धा लोक मारतात.
हम्म.
त्याचा जीव घेतात.
कोण याला जबाबदार कोण आहे पुण्यात?
ह्याला ह्याला बघा, मी परत एकदा सांगतो की जे सत्य ते त्यांनाच आपण विचारायला जाणार आहे.
हम्म.
हा चहावाला आमचा मित्र आहे, ह्या चहावाल्याला विचारणार का पुण्यातली गुन्हेगारी तू कमी कर?
हम्म. बर.
अहो, ज्यांच्या हातात सत्ता आहे, ज्यांच्या हातात पोलीस आहे, जे जे यंत्रणा वापरतात त्यांनाच विचारणार.
हम्म.
पण ह्या यंत्रणेच्या आजूबाजूलाच गुन्हेगार दिसत आहेत, ही या गुन्हेगाराला मग कोण धजावणार?
बर. बर. वसंत मोरे आणि संगीता तिवारी ऑफर देतात तुम्हाला की घर वापसी करा.
आणि ते माझे मित्र आहेत, ते आमच्या भगिनी आहेत आणि पुणे शहरात माझे सगळ्यात पक्षात चांगले संबंध आहेत.
हम्म.
भारतीय जनता पार्टीमध्ये बी माझे चांगले संबंध आहेत.
बर.
म्हणजे जी चांगली कामं करतात ते माझे मित्र आहेत ना, आणि आजही त्यांचा आदर करणारी लोक बी त्या पक्षामध्ये आहेत. मी कालही म्हणलो
तुम्ही काल म्हणलं होता की भारतीय जनता पार्टीतनं पण मला पाठिंबा भेटतोय या सगळ्या प्रकरणात.
नाही, मग मी चुकीचं बोलत नाही म्हणून सगळ्यांची मान्यता आहे ना. मी तुम्हाला सांगतो की बोलताय कोण माझ्या विरोधात?
हम्म.
हे सगळे ताडीवाले, माडीवाले, गुत्त्यावाले, आड्डेवाले, पत्त्यावाले बोलतात.
हम्म.
मला माझ्या विरोधात बोलणारे लोक, त्यांची क्वालिटी बघा ना, त्या क्वालिटीतला एक तरी माणूस माझ्या विरोधात बोलतोय का?
हम्म. बर.
म्हणजे हा विषय महत्वाचा आहे. आणि हे सगळे आड्डेवाले, गुत्तेवाले जमा झालेत, पक्षाच्या नावाखाली लोकांना लुटतायत.
हम्म. हम्म.
ज्या पक्षासाठी लोकांनी खस्ता घालल्या, रात्रीचे दिवस केले.
हे सगळं हे सगळं तुम्ही म्हणताय की अड्ड्यावाले गुत्तेवाले एक झालाय, पक्षाच्या नावाखाली लोकांना लुटतायत, हे तुम्ही शिंदे साहेबांना हे सगळं सांगणार आहे का?
शिंदे साहेब कार्यकर्ते आहेत आणि ते कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणारा नेता म्हणून त्यांची नोंद आहे.
हम्म. शिंदे साहेबांना कळलं पाहिजे ना पुण्यात काय चाललंय ते.
नाही, मी त्यांना ते स्वतः तुमच्या प्रेसशी बोलले की पुण्यातली गुन्हेगारी गुन्हेगारांना क्षमा करणार नाही, ते बोललेत.
बर.
या अर्थ म्हणजे ते गुन्हेगारांच्या विरोधात आहे.
बर.
आणि याच्यामध्ये आपण बघितलं असेल या पुणे शहरामध्ये आमचं पुणे छत्रपतींचं पुणे, त्या पुण्याला एक वैभवशाली इतिहास आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांचा डाग काय गुन्हेगारांचा लागायचा? त्यांचा डाग लोकप्रतिनिधी बिल्डरांचं काम करतो म्हणून लागायचा?
हम्म.
अहो, ज्या छत्रपतींनी सर्व जाती धर्माची लोक एकत्र करून स्वराज्याची उभारणी केली, मग त्या शेवटच्या घटकातला एखाद्या समाजाचा युवक सुद्धा त्यांच्या म्हणजे त्या काळामधली लोक छत्रपतींबरोबर काम केले, बारा बोलू त्यांना घेऊन काम केलंय.
हम्म. हम्म. बर. तुम्हाला तुम्हाला हे प्रकरण लावून धरल्यानंतर राज्यभरातून फोन येत आहेत. काल कोण रमेश पाटलांचा बी फोन आलता असं कळतं.
नाही, रमेश पाटील हे महाराष्ट्रातले नेते आहेत आणि ते बोलतात, पण मला वाटत होतं कधीतरी त्या रमेश पाटील साहेबांचा मला फोन येईल आणि तो आलाच.
बर. बर.
आल्यानंतर मी पहिली त्यांची माफी मागितली की तुम्ही सगळ्यांना शिव्या देता, मला प्लीज शिव्या देऊ नका, मी तुमची माफी मागतो, मागं जर काय चुकलं असेल तर.
हा. हा. हा.
ते तिकडनं म्हणले I love you, म्हणजे चला thank you, वाचलो मी.
हा. बर. आपण पाहतोय की शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर आपल्या सोबत होते आणि हा सगळा नानापेठ परिसरातील भाग आहे. एक छोटस चहाचं दुकान आहे आणि या ठिकाणी ते सकाळपासून या ठिकाणी फिरतायत, लोकांच्या गाठी भेटी घेत आहेत, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेत आहेत आणि त्या ठिकाणीच आपण त्यांना संवाद साधलेला आहे. खरं तर एक महत्वाचं ट्विट त्यांच्याकडून करण्यात आले की दोन हजार चोवीस मध्ये एक नेता स्वतः मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असल्याच्या बातम्या पेरत होता आणि त्यावर ते अकरा वाजता बोलणार असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येतं. आता आणखी काय खुलासा त्यांच्याकडून या या-, यामध्ये करण्यात येतोय हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह Ajinkya Dhaygude, T V nine Marathi, Pune.